आज दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास सर्व माध्यमांवर एक बातमी झळकली. अहमदाबादहून लंडनला जाणारी एअर इंडियाची फ्लाईट रद्द. ही तीच फ्लाईट होती जिचा 12 जून रोजी अपघात होऊन 270 लोकांचा मृत्यू झाला. फक्त तिचा नंबर बदलण्यात आला होता. अपघातापूर्वी तिचा नंबर हा AI 171 होता, पण आता AI 159 करण्यात आला. शिवाय हे विमान सुद्धा बोईंग 787-8 होतं. अपघातानंतर 6 दिवसांनी पहिल्यांदाच ही फ्लाईट पुन्हा लंडनसाठी रवाना होणार होती. ठरल्याप्रमाणे दिल्लीहून हे विमान अहमदाबादेत सकाळी 11 वाजेच्या सुमारास आलं. पण प्रवाशांना विमानात चढण्या अगोदरच विमानतळ प्रशासनाने प्रवास रद्द करण्यात आल्याची माहिती दिली. आता फ्लाईट का रद्द केली, त्यामागे कारण काय, चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. Ahmedabad ते लंडन होणारा विमान प्रवास रद्द करण्यामागचं कारण जाणून घेण्यापूर्वी आपल्याला 12 जूनच्या अपघाताची थोडी माहिती घ्यावी लागेल. 12 जून रोजी अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावरून एअर इंडियाची 171 फ्लाईट निघते. त्यामध्ये 230 प्रवासी, 10 क्रू मेंबर आणि 2 वैमानिक असतात. दुपारी 1:10 हे विमान उड्डाण भरतं आणि अवघ्या 31 सेकंदातच बीजे मेडिकल कॉलेजच्या मुलांच्या वसतिगृहावर कोसळतं, ज्यामध्ये विमानातील एक सोडून बाकी सर्व प्रवाशांचा मृत्यू होतो. तर बीजे मेडिकल कॉलेजच्या वसतिगृह, मेस आणि क्वार्टरमधील जवळपास 30 जणांचा मृत्यू होतो. गेल्या 30 वर्षातला हा सर्वात मोठा अपघात होता. एअर इंडियाच्या त्या विमानाचा अपघात होऊन आतापर्यंत 6 ते 7 दिवस उलटून गेले, पण अजूनही अपघाताचं मूळ कारण समोर आलेलं नाहीये. पण काही तज्ज्ञांनी आपापल्या पद्धतीने या विमान अपघाताची कारणं सांगण्याचा प्रयत्न केलाय. त्यामध्ये कॅप्टन सी यांनी सांगितलेलं कारण हे लोकांना पटण्यासारखं वाटतंय. म्हणजे बघा, विमान कोसळण्यापूर्वी मुख्य वैमानिक सुमित सबरवाल यांची शेवटची वाक्य होती, I am losing thrust, mayday mayday mayday. त्यानुसार कॅप्टन सबरवाल यांना विमान उडवण्यासाठी पूर्ण ताकद मिळत नव्हती आणि त्यानुसार पाहिलं तर त्यांनी रॅम एअर टर्बाईन सुरू केल्याचं दिसतंय. म्हणजे त्यांच्या विमानाचे दोन्ही इंजिन हे बंद पडण्याची शक्यता आहे आणि हेच कारण कॅप्टन सीवी यांनी सुद्धा सांगितलंय. आता ते विमान कोसळण्यापूर्वी दिल्लीहून अहमदाबादेत आलं होतं. त्या दरम्यान दिल्लीहून ज्या प्रवाशांनी अहमदाबादपर्यंत प्रवास केला त्यातल्या आकाश नावाच्या एका प्रवाशाने काही व्हिडिओ आणि फोटो अपलोड केले होते, ज्यामध्ये विमानातील उपकरणात खराबी असण्याचा दावा करण्यात आला होता. आता आज म्हणजे 17 जून रोजी अहमदाबादहून लंडनला जी फ्लाईट जात होती तिच्यात सुद्धा अशाच प्रकारची खराबी असल्याचा दावा करण्यात आलाय. न्यूज 24 या हिंदी वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी भूपेंद्र सिंह यांनी माहिती देताना म्हटलंय की दिल्लीहून येत असताना या विमानात काही तांत्रिक खराबी असल्याची तक्रार करण्यात आली होती. त्यानंतर 11 वाजता विमान अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावर आलं आणि 12:30 वाजता लंडनला जाणाऱ्या प्रवाशांना फ्लाईट रद्द करण्यात आल्याची माहिती दिली. पण असं असलं तरी भूपेंद्र सिंह यांच्या माहितीला आणखी कोणताही खात्रीलायक दुजोरा देता येणार नाही, कारण आम्ही हा व्हिडिओ शूट करेपर्यंत एअर इंडिया आणि सरदार वल्लभभाई पटेल विमानतळाकडून अजून कोणती औपचारिक घोषणा करण्यात आली नाहीये. काही प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार उद्या म्हणजे 18 जून रोजी सकाळी 11 वाजता ही फ्लाईट पुन्हा उड्डाण भरणार आहे.
दुसऱ्या बाजूने पाहिलं तर विमान प्रवास आता धोक्याचं झाल्याचं प्रवाशांनी म्हटलंय, कारण साधारणपणे 4-5 विमान प्रवास हे तांत्रिक बिघाडामुळे रद्द करण्यात आले. 16 जून रोजी गाझियाबादच्या हिंडन विमानतळावर एअर इंडियाच्या विमानात तांत्रिक बिघाड झाला. हे विमान कोलकात्याला जाणार होतं, पण तांत्रिक बिघाड झाल्यामुळे विमान रद्द करण्यात आलं. या दरम्यान प्रवासी चिंतेत होते. तर काल हाँगकाँगवरून मुंबईला येणाऱ्या एअर इंडियाच्या आणखी एका विमानात तांत्रिक बिघाड आला होता, ज्यानंतर हाँगकाँगवरून उडालेल्या या विमानाला पुन्हा एकदा सुरक्षितपणे हाँगकाँग विमानतळावर उतरवण्यात आलं. 17 जून रोजी सॅन फ्रान्सिस्कोहून मुंबई मार्गे कोलकात्याला जाणाऱ्या एअर इंडियाच्या आणखी एका विमानात तांत्रिक बिघाड झाला. विमानाच्या एका इंजिनमध्ये खराबी झाली होती. परिणामी प्रवाशांचा खोळंबा झाला. काही काळ कोलकात्याच्या सुभाषचंद्र बोस विमानतळावर गडबड सुद्धा दिसली. रात्री 12:30 वाजेच्या दरम्यान हे विमान कोलकात्यावरून मुंबई आणि तिथून सॅन फ्रान्सिस्कोला जाणार होतं, पण विमानाच्या इंजिनमधील खराबीमुळे पहाटे 5:20 विमान रद्द करण्यात आलं. तर आज सकाळी कोचीवरून दिल्लीला जाणारी इंडिगोची फ्लाईट क्रमांक 6E2706 ची सुद्धा नागपुरात इमर्जन्सी लँडिंग करण्यात आली. त्यामागे कारण म्हणजे एका अज्ञात व्यक्तीने कोची विमानतळाला मेल करून विमानात बॉम्ब असल्याची धमकी दिली होती, ज्यानंतर तात्काळ विमानाला नागपूरमध्ये उतरवण्यात आलं. सध्या इतक्या मोठ्या प्रमाणात विमानात होणाऱ्या तांत्रिक बिघाडानंतर विमान प्रवास करणं धोक्याचं झाल्याची भावना नागरिकांच्या मनात तयार झालेली आहे. तर आता यावर तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.